एथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळ मध्ये एथर फोर फिफ्टी आणि एथर रिस्टा आजच भेटा एथर शोरूम मुंबई गोवा हायवे कुडाळ हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर शिवसेना भाजप युतीचे उमेदवार म्हणून मला त्या मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळालेली आहे मला निश्चित खात्री आहे की त्या संघामध्ये विजय हा माझा निश्चित आहे कालच आमची शिवसेना भाजप युतीची मिटिंग रात्री निर्णयमध्ये झालेली होती त्या मिटिंगमध्ये त्या मतदारसंघाचे माझी अध्यक्ष सन्मान्य रणजित देसाई चारुदत्त देसाई इतर सर्व कार्य कार्यकर्ते बी जे पीचे हे सर्व उपस्थित होते त्यांच्या उपस्थितीमध्ये असं ठरलं की काही जरी झालं तरी महायुतीची जे उमेदवार आहेत तिन्ही उमेदवार दोन्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे निवडून आणण्याचं कालच्या मिटिंगमध्ये ठरलेलं आहे या मतदारसंघामध्ये सात ते सात सालामध्ये ते सात ते बारापर्यंत मी नेतृत्व केलेलं होतं याच मतदारसंघाने मला जिल्हा अध्यक्षपद मिळून दिलेलं होतं आणि मी अनेक विकास काम माननीय आमचे विद्यमान खासदार माझे केंद्रीय मंत्री राणीसाहेब यांच्या माध्यमातून आणि त्यावेळी पालकमंत्री राणीसाहेब होते कोट्यवधीचा निधी या मतदारसंघात मी आणलेला होता रस्ता लाईट वीज पाणी गल्लोगल्ली आपल्या दामरीकरणाने त्यावर विकास कामं झालेली होती जिल्हा परिषदच्या ज्या योजना होत्या महिला बालकल्याण असो आरोग्य असो कृषी असो किंवा आपल्या आरोग्य आपल्या कृषीपासून कृषी असो महिला बालकल्याण असो समाज कल्याण अनेक योजना त्या मतदारसंघामध्ये मी राबवलेल्या होत्या वैयक्तिक लाभार्थी वैयक्तिक जे लाभ असतात मग ते पाण्याचा पंप असो सर्वसामान्य लोकांना घर दुरुस्ती असो असंख्य काम त्यावेळी मी त्या मतदारसंघामध्ये केलेली होती ज्या ज्यावेळी चंद्रमध्ये पूर यायचे त्यावेळी आजही म्हणजे कधी पूर आल्यानंतर त्या लोकांना पुरातून बाहेर काढून एका शाळेमध्ये ठेवून ज्या ज्यावेळी धान्य लागायचं किंवा ताडपत्र लागायचे ते स्वतः आम्ही त्या माझ्या माध्यमातून मी तिथे पक्षाच्या माध्यमातून मी तिथे दिलेलं होतं मग सरमळ असो किंवा चनवण असो त्यामुळे अनेक लोकांचे म्हणजे आजही संबंध तिथे आहेत ज्या ज्यावेळी आरोग्याच्या दृष्ट्याने सहकार्य लागेल त्या त्यावेळी मदत मी त्या लोकांना केले कवटी असो चनवण असो वालावल असो सरमळ असो नेहरू असो अनेकांचा वैयक्तिक लाभ वैयक्तिक पण मदत प्रत्येकाला आम्ही केलेले त्याच्या समोर उभे आहे ऑपोजिशन मध्ये सकाळी त्यांनी सांगितलं की गुरुच्या वाटा शिष्याला चांगल्या माहिती असतात आणि त्यामुळे स्थानिक उमेदवार असल्यामुळे आपला विजय निश्चित लोकांनी आपल्यालाच पाठिंबा दिलेला आहे काय सांगाल मुळात स्थानिक उमेदवार मी पण स्थानिकच आहे माझं घर आहे तिथे मी घरपट्टी भरतो ग्रामपंचायती तुम्ही आजही जाऊन बघा चांगल्या प्रकारे कर्मी देतो म्हणजे मी स्थानिकच आहे दुसरं आपल्याला सांगू इच्छितो की बरेच लोक लोक मधले असो किंवा इतर मतदारसंघातले सगळ्यांच्याकडे कुडाळ आहेत आता विद्यमान जे आता ते उभे आहेत कुडाळमध्ये मला तुम्ही सांगा की बाहेरचे उमेदवार कसे आम्ही होऊ शकतो बाहेरचा उमेदवार असेल तर जर समजा कर्नाटक केवळ मधून जर आणला असता तर बाहेरचा उमेदवार हे काय बाहेरचे उमेदवार नाही आम्ही पण स्थानिकच आहोत ज्या ज्यावेळी अडचणी येतात त्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही संपूर्ण कुडाळ तालुक्यामध्ये आजही आग्रह सांगू इच्छितो कुडाळमध्ये मतदार मतदारसंघात आहेत मतदार मतदारसंघात संजय प्रत्यांचे संबंध आहेत कार्यकर्ते आजही मजे आहेत आणि बऱ्याच कार्यकर्त्यांना मी मोठं केलेलं आहे आजही जे सांगताय गुरु आणि शिष्य त्याला विचार मग तुम्ही कुठे होता आणि आता कुठे गेला आणि कोणामुळे गेला एवढंच सांगतं बाकी काही मला बोलायचं नाही आहे विजय माझा निश्चित आहे